आतापर्यंत आपण आपल्या व्यवसायास असे बरेच उपयुक्त व्हिडिओ बघितले. अर्थात युद्ध करायला शिकणं, त्याबाबत निरनिराळी माहिती मिळवणं आणि खरोखर युद्ध करणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. डिप्लोमा पूर्ण झाला, ट्रेनिंग पूर्ण झालं, एक दोन वर्ष अनुभव देखील घेऊन झाला, आता जॉब तरी हवा किंवा स्वतःची pharmacy ओपन करायला हवी.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
अर्थात जॉब करायचा असो की स्वतःची pharmacy चालू करायची असो, सर्व स्किल्स आपल्याला आत्मसात कराव्याच लागतील. कारण यात आपल्या स्वतःचा पैसा किंवा घरच्यांनी दिलेला पैसा किंवा बँकांकडून लोन स्वरूपात घेतला पैसा हा आपलाच लागलेला असतो आणि कधीतरी तो आपल्यालाच फेडायचा असतो. व्यवसाय नीट चालल्यास किंवा न चालल्यास भविष्यात आपली परिस्थिती काय असेल, आपण कुठं असू, हे देखील आपण व्यवसाय कसा करणार आहोत याच्यावरच डिपेंड आहे. नमस्कार दोस्त हो, मी Pharmacist Shashank तुमच्याकरता घेऊन आलोय नेहमीप्रमाणे नवीन व्हिडिओ, नवीन विषय. व्हिडिओ नंबर चोवीस भाग एक, स्वतःची retail pharmacy सुरू करताना नक्की काय काळजी घ्यावी. पण त्याआधी तुम्ही जर Pharmacist Shashank हे फक्त रिटेलर करता असलेलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला व्यवसायात उपयुक्त ठरणारे अनेक व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील. तर चला वळूया आपल्या नवीन विषयाकडे. केलेल्या प्रॅक्टिसनंतर आणि आलेल्या भरपूर अनुभवानंतर तुम्हाला आता औषध विक्री हा व्यवसाय मी व्यवस्थित करू शकेन हा आत्मविश्वास आला की पहिल्यांदा आपण व्यवसाय कुठे करणार आहोत हे नक्की ठरवा. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हं. यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात, कारण लोकेशननुसार बजेट ठरतं आणि बजेटनुसार लोकेशन. व्यवसाय सुरू करण्याला एखादं छोटं खेडं निवडल्यास बजेट छोटं असू शकतं. साधारण दीड ते दोन लाखात तुमची pharmacy फर्निचर सकट उभी राहू शकते. मात्र याचा दुष्परिणाम असा आहे, आपला व्यवसाय अत्यंत कष्टमय स्वरूपात चालतो. मुळात ग्राहक कमी, क्वचित उपलब्ध असणारे किंवा नसणारेच डॉक्टर, त्यामुळं आवक आणि विक्री देखील आणि आपलं उत्पन्न देखील अत्यंत कमी राहतं. आणि जर तुम्ही तुमच्याकडे आलेल्या प्रत्येक ग्राहकाला आपल्या गावातल्या दुकानात सगळं काही मिळतं असा विश्वास देऊ शकल्यास तुमच्या व्यवसायाची गाडी सुसाट धावू शकते. बजेट थोडंसं जास्त असल्यास किंवा वाढवल्यास जिथं तीन चार खेडी किंवा पाच दहा खेडे एकत्र येतात असं जंक्शन तुम्ही निवडू शकता, जिथं एखादी छोटी पी एच सी असेल, आजूबाजूला जी पीज असतील आणि जिथं लोक बाजाराला जमतात असं ठिकाण निवडल्यास असं ठिकाण निवडल्यास नवीन pharmacy सुरू करताना जरा सोपं जातं. आता तिथं देखील नक्की स्पर्धा असेल, पण तुलनेने बऱ्यापैकी जास्त असलेला सक्षम ग्राहक वर्ग, डॉक्टरची उपलब्धता छोटी किंवा मोठी असली पी एच सी आणि जर ओ टी सीला तुम्ही द्याल ते औषध असा मामला असल्यास सुरुवात तरी नक्कीच छान होते. इथं बजेट फारसं वाढत नाही, मात्र तुम्ही जर प्रॅक्टिस काळात मेहनत घेतली असाल तर तुमचा लगेच जम बसू शकतो. आता आता जाऊया तालुका प्लेसकडं. नगरपालिकेच्या ग्रेडनुसार तुमचं बजेट कमी जास्त होऊ शकतं, मात्र इथं स्पर्धा प्रचंड असेल. गुंतवणूक वाढली तरी थोडीशी आवाक्यात देखील असू शकते. फर्निचर नीट नेटकं असावं लागेल, कामगार लागतील, सर्व नियम नियमावली पाळावी लागेल, सर्व प्रकारचे टॅक्स असतील, पण तरी देखील हा खर्च परवडणारा आणि काही काही वेळा आवाक्यातला असू शकतो. मात्र तालुका फार नावाजलेला असल्यास मात्र तालुका फार नावाजलेला असल्यास बजेट अव्वाच्या सव्वा वाढू शकतं. उदाहरणार्थ आमच्या जिल्ह्यातील पनवेल तालुका, या तालुक्यात असलेल्या मेडिकल स्टोअरची संख्या जिल्ह्यातील उरलेल्या तालुक्यांपेक्षाही जास्त आहे. बजेट आणि स्पर्धा ही तर भयानक आहे. आता अगदी नावाजलेल्या शहरात किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी pharmacy सुरू करणं हे अत्यंत खर्चाचं आहे. जागेच्या किमती किंवा जागेची भाडी अक्षरशः तोंडाला फेस आणणारी असते. फर्निचर, जागा यातच काही व्यावसायिक अर्ध्या अधिक खचून जातात. माल, औषधे भरायला देखील खूप पैसा लागतो. ज्याच्याकडे प्रचंड गंगाजळ आहे ना त्यानं बिंदास या फंदात पडावं, बाकीच्याने इकडं हात न घातला बरा. हे एऱ्या गबाळाचं काम नाही. आता हॉस्पिटल pharmacy, हॉस्पिटल हॉस्पिटल pharmacy बद्दल आता मी काय बोलू, याच्यावर आपण एक वेगळं आणि पूर्ण सेशन घेतलं आहे. आवर्जून त्या व्हिडिओमध्ये जाऊन ते बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तो व्हिडिओ पाहूनच यात उतरायचं की नाही हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. आता एक निरीक्षण आहे, ज्या ज्या तालुक्यात pharmacy ची कॉलेजेस उभी राहिली तिथं आपोआप pharmacy ची संख्या खूप वाढली. तुलनेने फार्मसिस्टची संख्या देखील निष्कारण वाढली. अशा एरियात जर तुम्ही मोडत असाल तर सावधान, आताच अभ्यास करून वेगळा विचार करा. महाड, भोर, कर्जत या प्रश्नाने पिडलेले असे अनेक तालुके तुम्हाला बघायला भेटतील, जिथं फार्मसिस्ट आणि pharmacy वाढल्यामुळं व्यवसायाची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. एकदा का आपण pharmacy चांगली चालवू शकतो असा आत्मविश्वास आला आणि पूर्ण अभ्यास झाला आणि एखादी जागा जर तुम्ही हेरून ठेवली असेल किंवा तुमच्या मालकीचा गाळा असेल तर या विषयाबाबत आपल्या कुटुंबियांशी नीट चर्चा करा. ते कितपत मदत करू शकतात हे पहा. आपण बहुसंख्य फार्मसिस्ट मध्यमवर्गीय परिवारातून आलेलो असतो. आर्थिक परिस्थिती साधारण असते. दुकान टाकून तर बघू, चालले तर चालले असे परवडणारे नसते. म्हणून या फंदात पडण्याआधी सर्व प्रकारची काळजी ही आधीच घ्यायला हवी. आता घरच्या सदस्यांकडून आपल्याला नक्की काय मदत मिळते हे बघूया. आता आर्थिक, जर घरातून तुम्हाला तुमच्या व्यवसायाकरता काही आर्थिक मदत मिळणार असेल तर ते किती असेल, ते परत कधी आणि कशा पद्धतीने करायचं आहे हे नक्की ठरवून घ्या. कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती असेल तर ठीक, मग फार काळजी करण्याची गोष्ट नसते.
घरातलेही मदत करतात, मात्र पुढे व्यवसाय करणं ही जबाबदारी तुमची. कधी कधी काही कुटुंबियांना आर्थिक मदत करताना शक्य नसतं, पण लोन करता ते गॅरंटर राहू शकतात का हे देखील महत्त्वाचं आहे. घरात घरातून आर्थिक मदतही मिळाली नाही, लोन करता जरी गॅरंटी मिळाली नाही, तरी घरात मेंबर जास्त असल्यास ते आपल्याला फिजिकली सहाय्य करू शकतात का, आपल्या व्यवसायात आपल्याला फिजिकली सहाय्य करू शकतात का, हे देखील बघणं गरजेचं आहे. मात्र ते आर्थिक मदत करत न करत, ते गॅरंटर राहत न राहत, ते फिजिकली मदत करत न करत, कुटुंबियांना विश्वासात घेतल्याशिवाय या फंदात पडू नका, ही एकमेव नम्र विनंती. अर्थात तुमचा स्वतःवर जर जास्तच विश्वास असेल, लात मारीन तिथं पाणी काढीन अशी वृत्ती असल्यास मुळीच हरकत नाही. मात्र अशा गोष्टी चित्रपटात बघायला बऱ्या वाटतात, म्हणून कुटुंबातील व्यक्तींना टाळून कुठलाही निर्णय घेऊ नका. आता एकदा का घरून परवानगी मिळाली, आर्थिक मदत मिळणार असेल तर मग लोकेशन पाहायला हरकत नाही. वर आपण थोडक्यात चार पाच प्रकार पाहिले, तरीही लोकेशन कसं असावं हे आपण थोडंसं डीपली पाहणार आहोत. तुम्ही छोट्या शहरात असा, निम शहरात असा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असा, तुमची pharmacy ग्राहकाला सहज दिसेल, ॲक्सेसेबल असेल अशाच जागी हवी. तुमच्या दुकानासमोर पार्किंगला जागा हवीच हवी. वेळेला किमान दोन छोटी वाहनं उभी राहतील इतकी तरी जागा हवी, अन्यथा इच्छा असून देखील ग्राहक आपल्याकडं पोचत नाही. शॉप सहज नजरेत येणं आणि पार्किंग या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या दोन बेसिक गरजा पूर्ण न करणारी जागा अजिबात निवडू नका. नंबर दोन, गाळा किंवा जागा निवडताना त्याला ओपनिंग जास्त असली पाहिजे. किमान आठ, दहा ते बारा फुटाची ओपनिंग असलीच असली पाहिजे. तुमची ओपनिंग छोटी असल्यास दोन, चार, सहा अशा फुटांची असल्यास दोन ग्राहक जरी तुमच्या काउंटरसमोर उभे राहिले तरी तुमच्या दुकानात गर्दी दिसते आणि समोरचा किंवा दुसरा ग्राहक दुकानात गर्दी आहे म्हणून तुम्हाला टाळतो आणि पुढे जातो. म्हणून चार, पाच, सहा फूट एवढी छोटीशी ओपनिंग असणारे गाळे नक्कीच टाळा. नंबर तीन, तुमच्याकडे ग्राहक येतात त्याला शिडी, छोटा जिना चढायला लागता कामा नये. तसे झाल्यास ज्येष्ठ नागरिक, अपंग व्यक्ती तुमच्यापर्यंत पोचत नाही, तुमच्या कस्टमर यादीतनं ते आपोआप बाद होतात. छोट्या गावात जर आपली pharmacy असेल तर pharmacy चा दरवाजा बंद नको, तुमच्याकडे ग्राहक पोचतच नाही. आपली pharmacy ए सी असल्यास हरकत नाही, मात्र छोट्या खेड्यात ना हा प्रयोग टाळावा, कारण ए सी असले आणि दार जरी काचेचे असले तरी दार तर बंद राहतं. त्यामुळं काही ग्राहकांचा समज तुमचं दुकान बंद आहे असा होतो, किंवा ए सी म्हणजे उगीचच महाग असं काही ग्राहकांना उगीच वाटत राहतं. यामुळे आर्थिक स्तर अगदीच कमी असणारे ग्राहक आपल्यापर्यंत पोहोचतच नाहीत. सर्वात महत्त्वाचं, आपल्या शेजारी एकतरी डॉक्टर असायलाच हवा, अन्यथा सुरुवातीला ग्राहकाची वाट पाहण्यात अख्खा दिवस जातो. शक्यतो अशी जागा निवडा जिथे पेशंट सहज पोहोचेल आणि प्रिस्क्रिप्शन देखील सहज पोहोचेल. Hospital, dispensary, S T stand, गर्दी असणारे बाजारातील स्पॉट्स, या गोष्टी लक्षात ठेवून जागा निवडल्यास व्यवसायाला ताट तरी चांगला भेटतो. शेजारी कोण असावं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आहे आपल्या शेजारी कोण नसावं किंवा कोणते व्यवसाय आपल्या शेजारी नसावेत. pharmacy च्या बाजूला अगदी लागून मांस, मटण, मच्छी यांची दुकानं नसावीत. असे शेजारी असल्यास हे पदार्थ न खाणारे लोक तुम्हाला ग्राहकमधून कधीच लाभत नाहीत. नंबर दोन, शेजारी केमिकल्सची किंवा उग्रवासाची कसली दुकानं असल्यास त्या उग्रवासाचा त्रास जसा तुम्हाला होईल तसाच तुमच्या ग्राहकांना देखील होईल आणि ग्राहक तुम्हाला टाळतील. नंबर तीन, पिठाची किंवा मसाल्याची गिरण आपल्या बाजूला असल्यास आपण ती जागा टाळायची आहे, कारण असं न केल्यास त्याच्या बारीक कणांचा आपल्याला आणि ग्राहकाला त्रास होऊ शकतो आणि सफाई देखील वारंवार करावी लागते. चार, वाईन शॉप, देशी दारू, बिअर बार्स यांच्या बाजूला आपली चुकूनही pharmacy असू नये. आपल्या शॉपमध्ये स्त्री ग्राहक येण्यास कचरतात आणि आपल्या व्यवसायाला फटका बसू शकतो. पाच, एखाद्या सेट झालेल्या pharmacy च्या बाजूला आपली pharmacy शक्यतो नव्याने चालू करू नये. तिथं व्यवसाय सुरू करणं आणि कदाचित ग्राहक मिळवणं हे देखील सोपं असू शकतं, मात्र विनाकारण दोघांना त्रास होतो आणि कटथ्रोट कॉम्पिटिशन सुरू होते. लोकेशन बघताना छोट्या छोट्या काय काळज्या घ्याव्यात हे मी तुम्हाला सांगितलं. अर्थात तुम्ही स्वतः याचा अभ्यास करून अजून पॉईंट्स काढा आणि व्यवसायाकरता अजून चांगल्यात चांगलं लोकेशन निवडा. आता पुढील भागात आपल्याला जागा किती लागते, जागेचे कोणकोणते पेपर्स लागतात, जागा भाड्याचे असल्यास नक्की काय पेपर्स लागतात, ते कसे बनवावे लागतात, ॲप्लिकेशन्स करताना काय काळजी घ्यावी लागते, एफ डी ए करता पेपर अपलोडची कामं कशी करावीत, फर्निचर, संगणक, सॉफ्टवेअर निवडताना काय काळजी घ्यावी, त्याचं बजेट कसं ठरवावं, हे काम करणारे लोक कोण आहेत, याची माहिती तुम्हाला मी देणार आहे. आता हा व्हिडिओ आपला आवडला असल्यास नक्कीच लाईक करा आणि पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे की आपलं फार्मसी शशांक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.